L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत L D T V Marathi. आज आपण आलेलो आहोत खानगाव गावामध्ये. खरं तर सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातील हे एक महत्त्वाचं गाव आहे आणि या गावातील मतदारांचा नेमका कल काय आहे, या गावामध्ये कोणत्या उमेदवाराचं पारडं आज स्थितीला या ठिकाणी जड आहे, हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कोणता उमेदवार या मतदारांपर्यंत पोहोचला आहे, कोणत्या उमेदवारानं काय आश्वासनं दिली आहेत किंवा कोणता उमेदवार इथल्या जनतेच्या, इथल्या मतदारांचा विश्वास संपादित करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे, हे आपण एक कल जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. माझ्यासोबत याच खानगाव नगरीचे काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काका नमस्कार, आपलं नाव काय?
संदीप गुंजाळ.
गुंजाळ साहेब, या गावामध्ये कोणाच जास्त पारडं जड वाटतंय?
नाही सांगता येत. नाही सांगता येत.
पण आता जिल्हा परिषद पंचायत समितीची ही निवडणूक या ठिकाणी पार पडतीये, तर कोणत्या उमेदवाराला निवडून देणं गरजेचं आहे, काय वाटतं?
नाही सांगता येत.
नाही. बरं, एक महत्त्वाचा प्रश्न असा की मतदारांनी मतदान करत असताना व्यक्तीला पाहावं, त्याचा पक्ष पाहावा की विकास कामं पाहावं?
विकास काम, विकास काम.
आपल्या गावामध्ये काय काय कामं झाली?
हम्म. नाही, ते कोणी केलं ते नाही सांगता येत.
हां हां पण विकास कामे झाली आहेत की नाही?
<laughs> नाही सांगता येत ते. हा, झाली, भरपूर झाली.
बरं, माही कानावर आले असेल ना कोणी काय कामं केली किंवा काय?
आपण त्याचा तपासच करीत नाही. <laughs> ते विषय.
बरं, आत ashatai buchke, gulabsheth parkhe, संतोषदादा चव्हाण, संध्याताई भगत हे पण निवडणुकीला सामोरे जात.
हा, बुचके ताई जास्त काम, अशा ताईंनी जास्त कामं केली.
काय काय कामं केली आपल्या गावामध्ये आणि कोणी केली, काय सांगाल?
ashatai बुचकेने केले नाही आहे, स्मशानभूमीचं काम केलं आहे आणि आमदारांनी बी केले. दुसऱ्यांनी मला सांगता नाही राहिलं.
बरं, आता पहा, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी ashatai buchke, gulabsheth parkhe, संतोषदादा चव्हाण आणि संध्याताई भगत हे प्रमुख एक चार उमेदवार आणि तुमच्या गावातले एक उमेदवार आहेत,
हो, आहेत ना.
काय नाव त्यांचं?
चंद्रकांतराव काजळे.
चंद्रकांत दादा काजळे, ते पण निवडणुकीला सामोरे जात आहेत.
हो.
तर मग कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो?
आता काय सांगू आता,
तर पण आपण मतदार आहोत, नागरिक आहोत, आपण ज्यांना मतदान करणार तेच नेतृत्व तिथे आपल्यासाठी कामं घेऊन येणार. तर मग कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो की जो आपल्या गावामध्ये विकास करू शकतो?
<laughs> काय सांगता नाही.
म्हणजे मी जी नावं घेतली त्याच्यापैकी कोणता योग्य वाटतो?
ashatai buchke.
ashatai buchke. का बरं आशाताई बुचकेच का?
कारण त्यांनी पहिले इथे हे केलेले आहेत ना, कामं केलेले आहे तेव्हा म्हणतो मी.
काय काय कामं केली?
हे स्मशानभूमीचं
हम्म.
एवढंच मला माहिती आहे, दुसरं काही नाही सांगता येणार.
हम्म. खरं तर नागरिकांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. आणखी काही ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करून त्यांचा नेमका कल काय ते सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. Okay.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.